VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. कोराडी mahagencoच्या मालकीच्या कोराडी जलाशयाच्या सौंदर्यीकरणाची जबाबदारी माजी ऊर्जामंत्री chandrashekhar_bawankule यांनी आपल्या खांद्यावर ऊर्जामंत्री असताना घेतली होती. मात्र त्या सौंदर्यीकरणाचे नेमके झाले काय? 60 करोड रुपये खर्च करूनही अद्यापही राठोड एक नाव जहाज जमीनदोस्त झाले आहे. अनावश्यक वनस्पती, वेल आणि घासफूस एवढ्या प्रमाणात वाढलेलं आहे की त्या ठिकाणी मत्स्यपालन सुद्धा होत नाही. त्यामुळे आता मच्छीमारांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. 60 करोड रुपयाच्या या कामाची आता चौकशी झालीच पाहिजे. महाराष्ट्र राज्यातील भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी ऊर्जामंत्री chandrashekhar_bawankule यांच्या स्वप्नातील हे जे माझ्या पाठीमागे असलेलं राठोड एक जहाज आहे आणि ते कोराडी तलावामध्ये, जलाशयामध्ये आता हे सध्या टायटॅनिक बनलेलं आहे. तर नेमकं काय प्रकार आहे आणि कोराडी तलावाच्या सौंदर्यीकरणाची जी जबाबदारी माजी ऊर्जामंत्री chandrashekhar_bawankule यांनी आपल्या खांद्यावर घेतली होती, 60 करोड रुपये खर्च झाले, मात्र या तलावाचं सौंदर्यीकरण, खोलीकरण आणि पुनरुज्जीवन हे झालेलं नाही. तर या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत महादुला येथील सामाजिक कार्यकर्ते, शताब्दी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष, माजी नगरसेवक रत्नदीप रंग. रत्नदीपजी, सर्वात आधी तर तुमचं वंश न्यूजवर हार्दिक स्वागत. bawankule साहेबांनी कोराडी मंदिराच्या सौंदर्यीकरणासोबतच कोराडी येथील तलावाचा सौंदर्यीकरणाची जबाबदारी 8 करोड रुपयाचं टेंडर निघालं. 90 टन वजनी असलेलं हे पाठीमागे असलेलं हे जे जहाज आहे राठोडे, हे आता जमीनदोस्त झाल्यासारखं आहे. काय सांगणार तुम्ही?
सर्वप्रथम VANSH NEWS चॅनलचे हार्दिक अभिनंदन की आपण एक चांगला मुद्दा घेतलेला आहे की या ठिकाणी कोराडी परिक्षेत्रामध्ये हा जो तलाव आहे 60 कोटीचा, हा तलाव साफ करण्याचं काम मुंबईतल्या एका कंत्राटदाराला मिळालं होतं आणि तो असेल एखाद्या पार्टीचा असेल. अगर याच ठिकाणी अगर 60 कोटीचे काम करणारा एखाद्या काँग्रेसचा कार्यकर्ता राहिला असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर राहिला असेल तर त्याची चौकशी लावली असती भ्रष्टाचाराची. अशा पद्धतीने हे 60 कोटीचं काम केल्यानंतर बी आणि अशी दुर्दशा दिसत आहे. या तलावामध्ये मच्छीमार इथली कोराडीतली संस्था आहे, त्या संस्थेचे लोक मच्छीमाराच्या त्यांचा धंदा होता, तो धंदा या बुडीत निघाला आहे. अशा या या ठिकाणी जे गवताड तरंगत आहे, या तरंगत साफ करण्याचे काम दिलेलं होतं कंत्राटदारांना, अजूनपर्यंत केलेलं नाही. 5 वर्ष लोटून गेले आणि 60 कोटी कुठे गेले तर अजूनपर्यंत दिसले नाही, जसं तसं दिसत आहे या ठिकाणी. या ठिकाणी मच्छीमार संस्था बेरोजगार झालेले आहे बिचारे, त्यांना मच्छीमार लोक येथून मच्छी पकडण्याचा व्यवसाय होता, ते पण त्यांच्या बंद झालेला आहे. अशा पद्धतीनं अगर या परिक्षेत्रामध्ये अगर काम होत असेल तर हे एक आम्ही या कामाचा आम्ही जाहीर निषेध करतो की अशा प्रकारे महानिर्मिती कंपनी किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचा जो निधी येतो त्या निधीतून अशा प्रकारे दुरुपयोग होतात, याची सुद्धा आपण भाजप सरकारने त्याची चौकशी लावायला पाहिजे. या ठिकाणी अजून 2-3 मुद्दे आहे की जिथे भ्रष्टाचार खूप प्रकारे झालेला आहे आणि इकडे नागरिक इथे बोलायला तयार नसतात, कारण की ते एक घबरावटीचं राजकारण राहते, घाबरतात लोक. आम्ही सारखे सामाजिक लोक, आम्ही या चळवळीत काम करणारे लोक अशा पद्धतीनं उघडकीस करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. विकासाच्या महामेरू म्हणतात तो असा प्रकारचा विकास चालू आहे. कोराडी मंदिरकडे पण तसंच चालू आहे. बिचारे बेरोजगार लोक, तिथे बेरोजगार लोक जे त्यांच्या हाताला काम होतं ते पण आज बेरोजगार झालेले आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी होत असेल तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
तरी एकीकडे mahagenco किंवा महाराष्ट्र शासनाचा करोड रुपयाचा निधी या ठिकाणी विकासात कार्यकर्ता आलेला आहे. कोराडी मंदिराचा विकास असो की सौंदर्यीकरण असो की कोराडी तलावाच्या जलाशयाचं सौंदर्यीकरण, यासाठी करोडो रुपयाचा खर्च निधी या ठिकाणी खर्च झालेला आहे. मात्र कुठेतरी अशा कामाचे ज्या पद्धतीनं निकृष्ट दर्जाचं काम केलं त्याची चौकशी होण्याची गरज होती. मात्र महाजेनकोचा याच्याकडे कांडोळा झालेला आहे आणि महाराष्ट्र शासनाचा सुद्धा झालेला आहे. तर काय सांगणार तुम्ही?
नाही, बरोबर आहे. या ठिकाणी एकच सांगतो की एखादा हा कंत्राटदार कोण एक तर बीजेपी पार्टीचा असेल तेव्हा जिथे काही बोललं जात नाही, अगर हा एखाद्या पार्टीच्या काँग्रेस पार्टीचा असेल तर त्याची चौकशी लावण्यात येते की अशा अशा प्रकारे भ्रष्टाचार केला. अरे या ठिकाणी 60 कोटी कुठे गेले आणि अजूनपर्यंत साफसफाई नाही केली. अशा पद्धतीनं महानिर्मिती कंपनी किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटमधून जो निधी आणलेला आहे त्याची चौकशी लावण्यात यावी भाजप सरकारने. अशा पद्धतीने अगर काम होत नसेल तर या महादुला कोराडीचा विकास काय होणार?
तर आपण बघू शकता की महादुला कोराडीचा विकास ज्यांनी केला असा दावा bawankule साहेब स्वतःच करतात आणि bawankule साहेबांच्या राज्यामध्ये जर विकास खरोखर झाला असेल तर हा विकास आहे की हा भकास आहे. कोराडी तलावाचं सौंदर्यीकरण व्हायचं होतं, 60 करोड रुपयाचं टेंडर निघालं. मात्र माझ्या पाठीमागे आपण बघू शकता हा जो तलाव आहे आणि माझ्या पाठीमागे राठोड एक जे जहाज आहे ते आता जमीनदोस्त झालेलं आहे आणि त्याच्या आजूबाजूला जे अनावश्यक वनस्पती वाढलेली आहे, बेल वाढलेली आहे आणि हे घासफूस वाढलेलं आहे, ते हे साफ केव्हा होणार आहे? काय bawankule साहेबांना याचं सौंदर्यीकरण करायची इच्छा होत नाही किंवा ज्यांनी सौंदर्यीकरण करायचं होतं, ज्यांनी हा भ्रष्टाचार केला त्याच्या विरोधात कारवाई करायची bawankule साहेबांना इच्छा दिसत नाही, हेच आता म्हणावं लागेल. कुठेतरी कमीत कमी महाराष्ट्र शासनाने याच्याकडे आता डोळे उघडले पाहिजे आणि हा जो भ्रष्टाचार झालेला आहे या भ्रष्टाचाराची कुठेतरी CID चौकशी झाली पाहिजे. तोपर्यंत आपण बघत राहा VANSH NEWS channel. मी सुनील साळवे, मुख्य संपादक VANSH NEWS, थेट कोराडी जलाशयाच्या परिसरात.
व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.